अरे पाहुणा आलात तुम्ही, नमस्कार, welcome to brand Marathi आणि मी सुरज नेवरेकर तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या अशा कार्यक्रमात ज्याचं नाव आहे नमस्कार पाहुणं. पाहुणं, आमचा पहिला भाग बघितलात का? नाही बघितलं तर लवकर जाऊन पहा, कारण आपल्या पहिल्या भागात आपण दाखवलं आहे की गुढीपाडवा नेमका काय आणि तो का साजरा केला जातो. तर आज आपण आलो आहोत गुढीपाडव्याच्या शोभायात्रेत. आणि शोभायात्रा का असते? आपल्या मराठी लोकांची संस्कृतीची जोपासना करण्यासाठी. मग मराठी संस्कृतीवर हा प्रश्न झालाच पाहिजे. तर चला तर मग आपण वेगवेगळ्या पाहुण्यांना भेटू आणि मराठी संस्कृतीवर काही प्रश्न विचारू आणि त्यांच्याकडनं त्यांची उत्तरं घेऊ. धन्यवाद. आणि आज गुढीपाडवा आहे, त्यात शोभायात्रा आहे. तर शोभायात्रेत खूप छान असे सगळेजण नटून आले आहेत, सजून आले आहेत. आणि मेन म्हणजे आपल्या मराठी संस्कृतीचा वारसा जपण्यासाठी शोभायात्रा असते. तर मराठी संस्कृतीबद्दल तुम्ही थोडक्यात काय सांगाल?
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. जी मराठी संस्कृती आहे, तिचा मूळ जो आहे तो आपली जी आपली पद्धती आहे, जीवन पद्धती म्हणता येईल किंवा आपण जे राहणीमान आहे यामध्ये तो बेस जमलेला आहे, तर जो मूळ आहे त्यामध्ये. आणि जी आपली संस्कृती आहे ती गुढीपाडव्याला आपला नवीन वर्ष साजरा होतो, तर त्यानुसार ती आपण साजरा केली पाहिजे. पारंपरिक वेश हा का आहे? कारण की आपले पूर्वज आहेत, त्यांचे स्मरण आपल्या भविष्याला कळावं, हे जोवर पण लोकांना कळत नाही आपले पूर्वज काय आहेत आणि आपलं इतिहास काय आहे, हे जागृती करणं हे गुढीपाडव्याच्या जो आमचा कार्यक्रम आहे हे जे मूळ उद्देश आहे आणि त्यातूनच हा कार्यक्रम आम्ही करत आहोत.
तर मराठी संस्कृती म्हणायला गेलं तर खूपच गोड आणि छान स्वरूपाची आहे. त्यातले सण उत्सव साजरे करण्यात खूप आनंद येतो आणि जशा प्रकारे दुसरे सण वगैरे साजरे करतात कोणत्याही प्रकारमध्ये, म्हणजे कसं असो गुढीपाडवा, होळी, दिवाळी असले वेगवेगळे प्रकारचे सण आपण साजरे करतो.
मराठी हे फक्त दाखवण्यापुरतं नसावं, ते पुढे आपण चालू ठेवावं असं मला वाटतं.
क्या बात आहे.
आणि आपण सगळे नेहमी बघतोच की सगळे आजकाल मोबाईलमध्ये वगैरे असतात, तर थोडेफार आपण गेम्स वगैरे म्हणजे आपले पहिले जे गेम्स होते ते सगळे पुढे चालू ठेवावे असं पण वाटतं.
बरोबर आहे एकदम.
मराठी म्हटलं तर एक शानच वेगळी असते. जशी आपण मराठी माणसांमध्ये फेटा, साडी ह्याची वेगळी शान असते आणि आजकाल जी जीन्स वगैरे घालतात त्याला जरासुद्धा शान नसते.
हा, अच्छा, त्यात मजा नाही काय? आपल्या साडी आणि फेट्यात वेगळीच वेगळीच शान असते.
हां, फेटाच वेगळीच.
बरोबर आहे.
आणि आज खऱ्या अर्थाने खूप बरं वाटतंय, कारण मराठी संस्कृती ही सर्व जी तरुण पिढी पहिली पिढी सर्व पहिल्यापासून तर मराठी पिढी आहेच, पण आजची जी छोटी छोटी लहान लहान नवीन पिढी ही आपली संस्कृती, हिंदी संस्कृती, मराठी संस्कृती आज टिकून ठेवते. तुम्ही पाहिलंच असेल पूर्ण मानखुर्दमध्ये की सर्व एकदम भगवमय आणि मराठीमय वातावरण झाले. त्याचं खरंच आम्हाला खूप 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 आणि खूप बरं वाटतंय आणि नक्कीच वाटतंय की आपली मराठी संस्कृती वाढेल, टिकेल आणि खूप मोठी होईल.
खूप पुढे जाईल. Thank you.
Marathi संस्कृतीबद्दल जर सांगायचं झालं तर आपली एक जगाच्या पाठीवरती एक प्रामुख्याने ओळखली जाणारी आपली ही संस्कृती आहे. आपण जर थोडंसं बघायला गेलं की आपलं नवीन वर्ष हे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात होतं. जसं आपण पाश्चात्य संस्कृतीचं बघतो तर 31 डिसेंबरला मध्यरात्रीपासून त्यांचं ते नवीन वर्ष सुरू होतं. मग ते दारू पिणं असेल, तरुणांची राडेबाजी असेल, याच्या सगळ्यामध्ये ते सकाळी आपल्याला कुठं ना कुठे दिसतात. पण त्याच्या विरुद्ध जर आपण बघितलं तर एक पवित्र संस्कृतीचं दर्शन आपण सगळ्यांना घडवतो. सूर्योदयापासून आपल्या गुढीपाडव्याची सुरुवात होते तर नवीन वर्षाची सुरुवात होते. फक्त माणसांमध्येच नाही, फक्त लोकांसाठीच नाही, समाजासाठीच नाही, तर अक्षरशः पशुपक्षी झाडांना देखील हे नवीन वर्ष ते एक देऊन जातं. म्हणजे तुम्ही जर बघायला गेलात तर झाडांना पण पालवी फुटते आणि तिथून आपलं नवीन वर्ष सुरू होतं आणि सगळ्यांसाठी एक देखणदार. आणि आपण सगळे तरुण मंडळी आज या ठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत करतोय.
संस्कृतीविषयी आपल्याच मराठी बांधवांना किंवा हिंदू बांधवांना जाणीव नाही आहे. आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला असतं, पण बहुतेक जण जानेवारी हाच आपल्या नवीन वर्ष समजतो, पण आपलं आर्थिक वर्षसुद्धा गुढीपाडव्यापासूनच चालू होतं. आणि हे सर्व नवीन पिढीला समजावं ह्यासाठी हा शोभायात्रेचं आयोजन केलेलं होतं.
ठीक आहे. आता आपण पुढची पिढी आहोत, तर तुम्हाला काय बदल वाटतोय का? म्हणजे बघ ना, अगोदर कसा गुढीपाडवा किंवा आपल्या मराठी संस्कृती प्रत्येक सण कसे साजरे करायचे आणि आताच्या काळात काही बदल किंवा फरक जाणवतोय का?
पहिल्यांदा सगळी कुटुंबातली एकत्र येऊन, सगळी एकत्र मिळून गुढीपाडवा करायची. आता एक इकडं राहायला गेलं आहे, ते एक दुसरं तिकडं राहायला गेलं आहे, त्यामुळं कोणच एकत्र येत नाही आणि कोणीच सण सेलिब्रेट करत.
कालांतराने स्थलांतरण झाली, लोक एका आपले घर सोडून, कुटुंब सोडून बाहेर इकडे तिकडे शहरीकरण झालं, लोक इकडचे तिकडे झाले. त्यामुळे तो नातं आणि त्या सणाची जी आपली संस्कृती आहे ती तुटायला लागली. ती कुटुंब पद्धती आपली एक प्रकारे विखरली गेली. पहिले एकत्र कुटुंब पद्धती होती, एकत्र सण साजरा करतो, एकत्र होता. आता तसं नाही, आता सगळेजण वेगळे राहतात. त्यामुळे ती कुटुंब पद्धती त्या सणावरती पण तो परिणाम दिसतोय. पण प्रयत्न करू.
पहिला स्वागत यात्रा निघायची पद्धत बघा ना, आता आपल्यासारखे सगळे तरुण मुलं ह्याच्यामध्ये सहभागी होतात आहे. त्याच्यामुळे ही संस्कृती अशीच पुढे जात राहणार आहे, याचा आपल्याला अभिमान पण असला पाहिजे आणि आपण ह्याच्यामध्ये सहभागी पण झाला पाहिजे.
नक्कीच, कारण मॉडर्न युग आहे, सगळे दुनिया बदलते, आपण पण बदलला पाहिजे. त्याच्यात आता सगळी जल्लोषाने सगळं ट्राय करतात, सगळे इम्प्रूव्ह, सगळीकडे आपण तुम्हाला जाणवतच असेल. त्यामुळं चांगले बदल घडतात, सामाजिक बदल भरपूर.
पण जशी संस्कृती जसा जसा आपल्याला कालानुसार बदल वाटत जाईल तसा तसा आपल्याला त्यामध्ये बदल करता करता आला पाहिजे आणि आपण तो बदल आत्मसात सुद्धा केला पाहिजे.
गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलातंस सिंहासनाधीश राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शूरवीर संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, हर हरे हरे हरे, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम.